लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
nashik जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथे ग्रामस्थांच्या उपस्थितीअभावी तहकूब करण्यात आलेली होती. त्यानंतर ग्रामसभा सरपंच शांताबाई पवार यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी शुक्रवारी घेण्यात आली. यामध्ये ग्रामपालिका सदस्य बाळासाहेब लाठे यांनी नांदगाव तालुक्याचे भाग्यविधाते आमदार सुहासअण्णा कांदे आमदार निधीतून दलित वस्तीसाठी 20 लक्ष रुपयांचे बौद्ध विहार आणि 15 लक्ष रुपयांचा सामाजिक सभागृह बांधकाम करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल नांदगाव तालुक्याचे आमदार सुहासअण्णा कांदे यांचा अभिनंदनाचा ठराव मांडला असता उपस्थित नागरिकांच्या वतीने राजू शेख यांनी अनुमोदन देऊन ठराव मंजूर करण्यात आला. त्याचप्रमाणे स्वतंत्र पाणी पुरवठा, दलित वस्तीसाठी स्वतंत्र पाणी पुरवठा योजना करण्यात यावी, स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यासाठी स्वतंत्र शेड उभारण्यात यावे, मुस्लिम स्मशानभूमीत नमाज पठण साधारण 100 बाय 100 फुटाचे काँक्रिटीकरण करण्यात यावे, सुमारे 8 वर्षांपेक्षा अधिक कालावधीपासून वनजमिनी असणाऱ्यांच्या नावाने शासन निर्णयानुसार अंमलबजावणी करून संबंधित शेतकरी बांधवांच्या नावाने सातबारा उतारे देण्यात यावे, गावठाणच्या चारही बाजूंनी पथदीप लावण्यात यावे, त्याचप्रमाणे शेतकरी बांधवांसाठी वैयक्तिक विहिरीचा लाभ घेण्यासाठी झोनबंदीची अट रद्द करण्यात यावी. तसेच ग्रामसभेसाठी तलाठी, कृषी सहाय्यक, आरोग्य विभागाचे कर्मचारी, पशुवैद्यकीय अधिकारी इत्यादी उपस्थित राहत नसल्याने चंद्रभान झोडगे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. तसेच कैलास झोनवाल यांनी चर्मकार वस्ती येथील जंगली झाड आणि माती ठिकाण काढून नागरिकांना रहदारीसाठी रस्ता मोकळा करून देण्यात यावा अशी मागणी केली. त्यास अरुण हिंगमिरे यांनी अनुमोदन दिले असता ठराव मंजूर करण्यात आला. जातेगाव येथे झालेल्या ग्रामसभेचे सचिव म्हणून ग्रामपंचायत अधिकारी गोपाल चौधरी हे होते, तर त्यांना ज्येष्ठ लिपिक सोपान खेडकर यांनी सहकार्य केले. यावेळी उपसरपंच पंढरीनाथ वरपे, ग्रामपालिका सदस्य रामदास पाटील, संदीप पवार, सुरेश जाधव, सौ कांताबाई खिरडकर, सौ कल्पना गायकवाड, सौ शाबेरा बानो शेख, सौ धनश्री पवार, सौ अनिता निंबारे, सौ वैशाली चव्हाण, सौ मनीषा पगारे, सौ ज्योती पगारे आणि पूजा जाधव हे सदस्य व सर्व ग्रामपालिका कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.